बुक्का मारण्याचा प्रयत्न केला.
पण शेवटी कायदा हातात घे घेणं उचित नाही.
बाळासाहेब थोरात यांना पराभूत करणाऱ्या आमदार अमोल खताळ यांच्यावर हल्ला.
गुंजाळ म्हणून कुणीतरी युवक आहे, तो आला आणि त्यांनी माझ्यावरती कानाच्या तिथं एक बुक्का मारण्याचा प्रयत्न केला. नाही, गेल्या काही दिवसापासून संगमनेर अशांत करण्याचा काही जणांचा प्रयत्न सुरू होता. एकनाथराव शिंदे साहेबांची न भूतो न भविष्य अशी एक रॅली आणि सभा मोठी झाली होती. त्यामुळं काही व्यथित झालेल्या लोकांकडून असा कोणाला तरी पुढं काढून हल्ला करण्याचा प्रयत्न असू शकतो, परंतु ते तपासांती आपल्याला त्यावर निष्कर्षावर जाता येईल. पूर्वनियोजितच कटाचा भाग असू शकतो.
संगमनेर विधानसभा मतदारसंघांमध्ये शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार अमोल खताळ यांच्यावर आज हल्ला करण्यात आला. गणेशोत्सवाचा कार्यक्रम सुरू असताना एकाने आमदार खताळ यांना मारण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे खळबळ उडालीय. याबाबत माजी मंत्री थोरात यांचे राजकीय विरोधक पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी या घटनेचा निषेध केला असून आता तरी पराभव स्वीकारला पाहिजे अशी टिप्पणी केली आहे.
मी प्रथमतः ह्या झालेल्या बॅड हल्ल्याचा तर मी निषेध करतोय. आता हे जे गुंड जे होते त्याच्यामध्ये ज्या त्यांनी हे कोणाचे पुरस्कृत होते, पोलिसांना या संदर्भात चौकशीची सूचना दिलेल्या आहेत. परंतु अशा प्रकारचा बॅड हल्ला करून महायुतीच्या आमदारांचा कार्यकर्ता आत्मविश्वास कमी होईल असं काही वाटत असेल कोणाला, तर मला वाटतं तर त्यांचा तो गैरसमज आहे आणि तो गैरसमजसुद्धा दूर करायला वेळ लागणार नाही. पण शेवटी कायदा हातात घे घेणं उचित नाही. जी काही कायदेशीर प्रक्रिया आहे ती आता पूर्ण करावी आणि दोषींवर तात्काळ कारवाई करावी अशा सूचना दिलेल्या आहेत.
संगमनेरात नेमकं हे सगळं काय काय सुरू आहे? वैचारिक लढाई एक आता हातापायीवर आलेली आहे, काय सांगाल?
असं की काही लोकांनी लोकशाहीचा कौल आता मान्यच केला पाहिजे. आता जर त्यांना लोकशाही मान्य नाही आहे, ठोकशाही मान्य असेल, तर मला वाटतं त्याच पद्धतीने तालुक्यातले कार्यकर्ते उत्तर देतील.